खवळून उठले, त्यांना कुठे संधी भेटत नाही, ते मला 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 धरलं देईल माझ्याकडेच मारण्याचे, माझ्या शेजारीच शिदीडशे. आता त्यांचं इथं ते ते असं म्हणतात बुवा, एवढं बार होऊन द्या, लागला नंतर तर लागला नाही तर आम्ही बघत होतो. कारण त्यांचं काय झालं, त्यांचं झालं की एका पक्षात दोन दोन सहा आहेत आता, इकडे तीन आणि इकडे तीन, सहा बजे नांगर चालायचा पाहिजे आमच्याकडे बघा खेड्यात. आता त्याला एकच द्यायचा आहे, याला एक आणि त्याला एक दोन, बाकीचे चार काय करायचं ते येतात माझ्याकडे. आता मला राजकारणातलं गणित कळा ना, पण ते शिकित आहेत मला. आणि मग तसंच असतंय, तसंच असतं म्हणजे ते म्हणतात मग आम्ही चौघांनी करायचं काय, हे आमदार होणार आणि मी कवर वाट बघू, मग याला पाहिलं तर दुसऱ्या पंचवार्षिकला महा नंबर लागेल, मला सांगत होती. मग ते काय म्हणते त्याला पाठायचं ना, तुम्ही कोणता द्या नका महा नंबर त्याला निवडून आणतो. मग हे पडेल महा नंबर, मग बघा त्यांचं किती डेंजर आहे. मला तर वाटतं त्यांच्यामुळे आमचं निवडून येते का गं, इतकं भयान शिकू देते. ते म्हणतात मी पंधरा वर्ष झाले मला तयारी करतो, मागच्या बाऱ्याने मला म्हणजे एवढं बार जाऊ दे, दुसऱ्या बाऱ्याने तुला मागच्या दारातून घे, म्हणजे विधान परिषदेला म्हणला होता वाटतं त्याला, ते मला तिथं हुकलो. मग दुसऱ्या बारीने ते म्हणलं आता ह्या बारीने तुला तिकीट देतो, ते मला एक ते माणूसच घेतला बा आमच्या पक्षात. आणि मग तेच आता त्याचा नंबर आहे, मग मी काय करू, मग लय पैसे उडाले मला, एक जण मला मग वावरच गेलो प्रचार करण्या करण्यात. म्हणून मग ते ते म्हणतात मग आता याला पाहिलं तर आमचा नंबर लागत, असे नाही आहेत त्यांचे बी, आणि आमच्या सगळे सामान्य उभा राहणार आहे. सामान्याचं लाट बाबा होणार, सामान्याचं कल्याण
दादा, मराठवाड्यामध्ये काही नोंदी सापडल्या गेल्या, तपासल्या गेल्या, त्याच्यामध्ये मोडी लिपीचे काही भाषांतरकार मिळाले, परंतु इथे निजामकालीन राज्य असल्यामुळे काही नोंदी उर्दू भाषेमध्ये आहेत, त्याच्यामध्ये काही ठिकाणी जरात उल्लेख आहे आणि उर्दूच्या ज्या नोंदी होत्या किंवा जे कागदपत्र सापडले त्याचं भाषांतर अद्याप झालेलं नाहीये. जरात म्हणजे कुणबी असे काही लोक सांगतात, त्याबाबत तुम्ही सरकारकडे काय मागणी कराल किंवा या विषयाकडे?
केली. जरा जरा आजचा अर्थ कुणबीच होतो, शेतकी होतो, शेतीच होतो, शेती कसणाराच. परंतु यांच्याकडे अभ्यासक आहेत पण त्यांचे पगार दिले नाही. त्यांनी आम्हाला सरळ सांगावं मराठ्यांना पगार द्या, आम्ही एक एक रुपया सहा कोटी मराठ्या टाकतो, सहा कोटी रुपये होतील तुम्हाला. तुम्ही आम्ही दहा दहा रुपये टाकले साठ करोड रुपये होतील तुम्हाला, तुम्ही आम्हाला पैसे मागा पण मराठ्यांचा वाटोळं करू नका. कारण आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली पुण्यामधून की त्या मोडी लिपी अभ्यासकाचे त्यांचे पगारात नाही दिले, ते म्हणले इकडचं सोडून तिकडं कुठे जावा. उर्दूत सगळे अभ्यासक पण पगार देत नाहीत. म्हणून आज तरी चला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुळजापूर नगरीतून मी आवाहन करतो की उर्दू पासून फारसी भाषेतले मोडी लिपीचे जेवढे अभ्यासक आहेत ते अभ्यासकांची एक मोठी टीम बनवा, त्यांचे पगार वेळेवर द्या. तुमचे पैसे नसले आम्ही देतो, काही अडचण नाही, कारण तुमच्या तुमच्याकडे पैसे चोरले असतील, तुमच्याकडे चोट्टे आहेत, इतके चोट्टे आहेत टपारीचे टपारे कुठून आणले तर कुठून सगळा माल यांच्याजवळ, बारीक चोरी करणारा, मोठा चोरी करणारा, म्हणजे गटर सुद्धा खाणारा, संडास बाथरूम खाणारा, तर सगळ्यात मोठ्यात मोठा आहे, म्हणजे सगळ्या डाका टाकणारा चोट्टा त्यांच्याजवळच.
सगळा माल आहे त्यांचा. त्या सगळ्या समितीचा अध्यक्ष एक केलाय त्यांनी, बोगस समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ, इंटरनॅशनल लेवलचा बोगस माणूस आहे तो. कारण बोगस आरक्षण खाणारा तो आदर्श घोटाळा, ते काय खाल्लं होतं त्यांनी, ते दिल्लीचं महाराष्ट्र सदन खाल्लं, ते सुद्धा खाल्ला बा त्यांनी त्या याच्यात बॉन्डमध्ये. म्हणजे या सगळ्याचा बोगस पैसे खाणारा काय त्याला ज्ञान आहे बाबा, कुठं खाल्ल्यावर किती निघत सगळ्या अध्यक्षांमध्ये गेल्यावर काय खायला मिळतं हे त्याला माहिती. त्याच्यामुळे हे सगळे खाणारे चोट्टे आहेत. यांच्याकडे जर पैसे उडाले असले तर आमच्या आम्ही समाजाकडून गोळा करतो, वर्गणी तुम्हाला देतो, पण गोर गरिबांचा वाटोळा करू नका. आणि सगळे निघाले त्यात, कुणबीमध्ये मुसलमान बी निघालाय, मारवाडी निघालाय, ब्राह्मण निघालाय, दोन टाका सगळ्याला.
पाटील, लोकसभेच्या आधी जे नेते तुमच्या विरोधात बोलले, तुमच्या विरोधात पोस्ट टाकल्या, त्या नेत्यांनी आता तुमचे वेलकमचे बॅनर्स लावले. काय बदल काय आता?
बिना भाई सबका संत येत असते गरीबाची,
आता चलती गाडी.
माझ्या आणि कोणाची यार. त्याचा कच्चा चपला सकट माझ्या बरोबर मराठ्याचा पाय पडत आहे, चप्पल बी काढून देत नाहीत त्याला. एक दिवस आणायचे, गोरगरिबांचे दिवस आणायचे. आणि आता लाट आली गोरगरिबाची. गोरगरीब मराठ्यांना वाटतं एवढी संधी आहे, गोरगरीब धनगरांना वाटतं, गोरगरीब दलित, गोरगरीब मुस्लिमांना, बारा बलुतेदारांना, बंजारा बांधवांना, सगळ्यांना काही कडे असेल, राजपूत समाज सगळ्याला वाटतं संधी आली, थोडा पायाखाली आता एवढीच वेळ. फक्त नेत्यांनी समजून घेतलं समाज, सामाजिक भावना, समाजाचं काम करणाऱ्या नेत्यांनी जर भावना समजून घेतली गोरगरिबांची तर लय कल्याण होईल.
पण या अशा नेत्यांना माफी आहे का?
त्यांच्या
त्यांनी विरोध केला, आता बॅनर लावला.
अभियानात आहेत ना सगळे ऑटोमॅटिक चालू आहे, बघू एकोणतीस तारखेपर्यंत काय होतं. आरक्षण दिलं नाही सगळ्यांचा विषय संपला. आरक्षण दिलं तर आम्ही आम्हीच राजकारणात जाणार नाही, त्यांच्या त्यांना लय लाभ. मी नाही माझा समाज बी नाही, नाही दिलं कोणीच येणार नाही. माफी फिफीचा तुम्ही ते विषयच करणार, मी कोणाचंच नाही तुम्हाला खरं सांगतो. आणि सगळ्या नेत्याला माहित झालं, मराठाला माहित झालं, कोणाचंच नाही. ते कारण काय, ते एकदाच असतो चान्स त्याला. आला का माझ्याकडे काम करतो का, ते म्हणतो हा, म्हणतो जा मग करून. ते नाही करून आला त्याला माहिती वाजला आपण. तर मी कोणाचाच नाही ना, मला मित्र तो करायसाठी नाही आंदोलन चालवलं, मी माझा समाज मोठा होण्यासाठी चालवलं. मी संधी दिली, माझ्या मनानं संधी दिली की एकदा देवेंद्र फडणवीस साहेबाला समजून सांगा मराठ्यांचं आरक्षण द्या. तुम्ही सगळे मराठ्यांच्या आमदार तिथे जाऊन बसा आणि त्यांना सांगा की आम्हाला राजकारणात जायचं जायचं नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आमच्या लेकरासाठी. तुम्ही ते आमचं ओबीसीतलं आरक्षण कुणबीचं द्या. नाही दिलं तर मला म्हणायचं नाही कुणीच हे आरक्षण करता करता आंदोलन करता करता राजकारणाकडे गेलाय का, मला नाही म्हणायचं कोणी.
जनभावना हळूहळू कशी आकर्षित होत जाते. बांगलादेश उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे. तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं, आरक्षणाचाच विषय आहे तिथला एकंदरीत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं, संयम मराठ्यांचा सुटत चाललेला आहे का? आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते का? कारण लोकांच्या मनात आक्रोश आहे.
आरक्षणामुळे आक्रोश समाजात असणार प्रत्येकच, त्यात दुमत असण्याचं कारण नाही, कारण प्रत्येकाला लेकरू डोळ्यासमोर दिसत असतं, त्याच्या वेदना दिसत असतात, त्याच्या डोळ्यातलं पाणी दिसत असतं. एका टक्क्याने हुकल्यावर काय होतं नोकरीत आणि ऍडमिशन नाही मिळाल्यावर काय होतं हे आई बापाला माहिती आहे. त्यामुळे उद्रेक मनातून काय, पण महाराष्ट्रात असलं काय होणार? छगन भुजबळ खुश असेल की असं व्हायला पाहिजे, परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या. मराठी कधीच असलं पावलं चालणार नाही. आणि हे राज्य आमचं आहे, आमच्या जनतेचं राज्य आहे, यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती. हे राज्य आमचं आहे, या राज्याचं आणि देशाचा लॉस आम्ही नाही होणार. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घ्या, सुट्टी नाही त्याशिवाय.
दादा, त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत, काही सत्ताधारी आहेत, त्याच्यामध्ये काही राजकीय विरोधी पक्षाचे काही राजकीय नेते आहेत किंवा आमदार लोकप्रतिनिधी खासदार आहेत. काही जण म्हणतात की पन्नास टक्क्याच्या आत, काही जण म्हणतात की शक्य नाहीये, केंद्राकडे तो विषय राज ठाकरे किंवा काही खासदार आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे आणि केंद्र सरकार हा मुद्दा.
पण पन्नास टक्क्याच्या वर म्हणल्याला जरी एवढ्या बार त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा राहणार ते पाडच म्हणायचं. पन्नास टक्क्याच्या आतच बोलायचं ओबीसीतच, वर नाही बोलायचं. हा, एवढं साधलं असेल तुमच्या जीवाची उभा राहते ते पाडू आम्ही.
दोन मतप्रवाह किंवा दोन गट आहेत, त्याच्यामध्ये सत्ताधारी आहेत, काही विरोधकही आहेत,
नाही गट नाही, नाही गट नाही, बोलत बोलायला लावलं त्यांना.
त्यांचे ते दोन गट.
बोल, तुला आमदार खासदार काय हाल केलं रे, तुला मंत्री काय हाल केलं, बोल तू, माझ्या अंगावर येते सगळे, तू बोल. अरे तू दे ना त्यांना काय बोलायला लावतो. माझं तर असं म्हणणं आहे की जे बोलतेत ना आता ते डाको माको नवीन बरेच जण आहेत, मावश्या फावश्या या सगळ्या, हे सांगून दबावून बोलतात, दबावून बोलते की बोलायला लावते त्यांना, बोलायची इच्छाच नाही, त्यांना वाटत असेल मराठ्याचं कल्याण व्हावं, पण हे बोलायला लावते म्हणून हे बोलत होते उगाच आपण. कारण आता जे मागचं उदाहरण घेतलं ना तुम्ही, मी जर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड्यात देऊ नका, तुम्ही बरंच मला धमक्या द्यायला लागले. म्हणजे तुम्ही लय सोपं समजता का मला, लय सोपं तालमीतलं का मी? बघू वेळ आला.
पाटील, आरक्षणाच्या बाबतची भूमिका मांडा म्हणून सरकार विरोधकांच्या मागे लागलेले आहे आणि विरोधक सुद्धा काही भूमिका वगैरे मांडत नाही. तुम्हाला वाटतं की एकंदरीत ही तोडवातोडी सुरू आहे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांची, का विरोधकांची भूमिका एवढं मांडणं गरजेचं आहे की त्याच्यामुळे तुमचं आरक्षण?
पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाच्या वतीने सांगणं, कारण सत्तर पंच्याहत्तर वर्ष मराठ्यांनी त्यांनाही मदत केलेली आणि यांनाही केलेली आहे सत्ताधाऱ्यांना, त्यांनी पण जायला पाहिजे ना. बोलल्यावर खरंच दाटून बोलले का खरंच बोलले बघायला पाहिजे ना, यांची काय भावना आहे. तुमच्या ढकलायसाठी तर म्हणत नसतील, मग तुम्ही जायचं खरंच काय म्हणणं आहे म्हणायचं येऊन द्या मराठ्याला विशेष आरक्षण, काय म्हणतात कळेल तरी. आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतं.
त्यांना लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी. आणि तुमची इच्छा आहे ना, दानदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे, कारण त्यांचा हक्काच आहे. सरकारी नोंदी आहे. महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसी मध्ये आणि मी पूर्ण महाराष्ट्राला घेणार आहे. एक मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश मी भेद नाही करणार. सगळा मराठा हा ओबीसी कुणबीमध्ये. ज्याला घ्यायचं ते येईल, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचं, ज्याला काय राहायचं ते राहू द्या. पण जे गोरगरीब मराठे ते घेतील. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ते घातल्याशिवाय मी सोडत नाही.
मराठवाडा आणि सातारा गॅझेट स्वीकारून सुरुवात होणार.
नाही नाही सगळे सोयरीची अंमलबजावणी आहे ना आणखी त्यात काय राहिलं तर याच्यात येतील पाहुणे. सगळ्यांचे सोयर याच्यात येतील ना, त्याच्यात ढुकलं तर सगळ्याचे सोयर येणार आहेत. यात नुसतं मराठी नाही, सगळ्याच जातीचे कोणाचे जर राहिले असले तर ते याच्यात येणार आहे.
दादा, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले, त्याचे मागे घेण्याचं आश्वासन राज्य सरकारने दिलं, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी सुरू झाली नाही. कुठेतरी पाच लाखाच्या वर खाली नुकसानीचे काही कारण सांगितले जातात किंवा काही गंभीर गुन्हे आहेत की मिटू शकत नाही, तो कायदेशीर तांत्रिक बाबी सांगितल्या जातात.
सर सकट हे आम्हाला माहिती गुन्हे मागे घ्यायचे आणि त्याच्यावर चर्चा झाली. सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत, कारण नुसतं रस्त्यावर बसलं तरी गुन्हे दाखल करते आणि लोकांनी रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाहीये. ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची. त्याच्यामुळे याच्यात बदल होणार आहे. जर मराठ्यावर असाच अन्याय केला तर हे सगळे मराठ्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडत नाही. चला, धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. भारत मराठा.